आणि ही जी पर्टिक्युलर आहे तुम्हाला विथ हॅट देण्यात आलेली आहे. हा इथे टोपी देण्यात आलेली आहे, जेणेकरून याला हुडीही म्हणता येतं, पण टी शर्ट टाईपमध्ये आहे ही. आता हे आपण म्हणतो ना, ही वस्तू रियूज करता येते. आता पॉलिथिनमध्ये जर राहिलं ना तर पॉलिथिन फेकली जाते, पण अशा प्रकारची काही वस्तू असते ना ती रियूज करता येते. घरात कोणत्याही प्रकारची वस्तू आहे तीही आपल्या इंडियन मदर जे आहेत ना या वस्तूंना खूप छान असं युटिलाइज करून घेतात. कोणत्या प्रकारचं खोकं असलं त्या खोक्यामध्येही छान अशा वस्तू भरून देतात. म्हणून हे मम्मीसाठी आहे. आपल्या मम्मी लोकांना त्यावर डाळ भरा, भाजी भरा, कोणतीही वस्तू प्रकाराची भरा, ते त्यांच्यासाठी. आणि जर तुम्हाला विकायचे असतील ह्या सगळ्या वस्तू तर ही वस्तू तुमच्यासाठी. हे पहा, साईज तुम्ही इथे पाहतायत, फुल लेंथ आहेत, कपड्याची क्वालिटी एक नंबर तुम्हाला मिळत आहे आणि कलर कपड्याची तुम्हाला आमच्या इथे पूर्णपणे गॅरंटी दिली जात असते. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलेली आहे, आज म्हणजे की आज आपण आलेलो आहोत आमचे जे मेन्सवेअरचं काउंटर आहे ते. आता मेन्सवेअर म्हणजे कोणती कोणती व्हेरायटी येते, जसं शर्ट झालं, टी शर्ट झालं, अनस्टिच जो कपडा असतो आपण ज्याला मटेरियल म्हणतो तो येतो, बॉक्सर्स, ट्राउझर्स, फॉर्मल्समध्ये आणि कॅज्युअल्समध्ये दरेक प्रकारची व्हेरायटी तुम्हाला आमच्याजवळ इथे मिळते. सर्वात आधी तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये इथे पाहत आहेत काही छान असे सॅम्पल्स रेडी केलेले आहेत मी तुमच्यासाठी. आणि हे जे इथे तुम्ही काउंटर पाहाल ह्या बाजूला, ते पूर्ण जे काउंटर आहे तुम्हाला इथे मिळतं आहे ना, फक्त मेन्सवेअरच्याच व्हेरायटी इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी मी तुमच्यासाठी काही रँडम कलेक्शन आणलेले आहेत आणि त्यामध्ये जो अपडेटेड कलेक्शन आहे ना त्याचे मेन जास्तीत जास्त मी सॅम्पल्स तुमच्यासाठी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, कारण की याशिवाय मी खूप सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगत असते रिगार्डिंग तुमचा बिझनेस. तर जर तुम्ही नवीन बिझनेस सुरू करू इच्छित आहात किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, कारण की आम्ही बिझनेस रिलेटेड तुमच्यासाठी व्हिडिओज घेऊन येत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दरेक गोष्टीची गायडन्स मी प्रोव्हाइड करते. कपड्याचा जर बिझनेस सुरू करायचा असेल तर कोणत्या प्रकारची व तुम्ही स्टॉक मेंटेन करू शकतात, इन्व्हेस्ट कशात करू शकतात, किती इन्व्हेस्ट करू शकतात, मार्जिन किती ॲड करू शकतात, दरेक गोष्टीची गायडन्स तुम्हाला देते. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला अपडेट राहायचं असेल की कोणत्या वेळेला एक्झॅक्टली आमचा व्हिडिओ येत असतो तर नोटिफिकेशन बेल दाबायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला पर्टिक्युलर कोणत्या वस्तूवर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंटद्वारा मला जरूर कळवा. चला, गोष्टी तर खूप झाल्या, थोडं पाहूया आपलं सॅम्पल इथे काही आणलेले आहे तुमच्यासाठी. तर हे जे पहिलं सॅम्पल तुम्ही इथे पाहत आहेत ना, छान असं मेटी फॅब्रिकमध्ये आहे. आता हा जो मेटी फॅब्रिक आहे ना अगोदरच्या काळापासून खूप जास्त पसंत केला जातो कस्टमर्सद्वारा, कारण की खूप म्हणतो ना क्वालिटी याची खूप चांगली असते, कलर चार्ट याचे खूप अट्रॅक्टिव्ह तुम्हाला इथे मिळत असतात.
आणि त्यामध्येच जर व्हेरायटीची गोष्ट केली तर हे पहा, आपल्याला शॉर्ट कॉलर, ज्याला चायनीज कॉलरही म्हणत असतात आणि शॉर्ट स्लीव्समध्ये आहे, वेगवेगळ्या लेंथ, साईज, प्रिंट्समध्ये तुम्हाला मिळतात. आता हे जे मी दाखवत आहे मेटी फॅब्रिकमध्ये आहे आणि त्याचे हे प्रिंट्स मी तुम्हाला इथे दाखवत आहे. हे पहा, एवढे सगळे डिफरंट प्रिंट होते. हे तुम्हाला काही दाणे पॅटर्नमध्ये आहे, हे स्टार पॅटर्नमध्ये, हे प्लेन आहे, हे तुम्हाला काइंड ऑफ प्लेन मिळत आहे. त्याशिवाय जर आपण जाऊ कॉलरमध्ये तर हे पर्टिक्युलर पहा, कॉलरमध्ये आहे, छान अशा लायनिंगची डिझाईन आहे आणि त्यामध्येच अजून कलर चार्ट व्हेरायटी मेंटेन करण्यासाठी हे पहा, ओनली कॉलरमध्येच किती सगळ्या व्हेरायटी आहेत. प्लेनमध्ये तुम्हाला कलर चार्टचे छान असं कॉम्बिनेशन रेडी करण्यात आलेलं आहे. आणि त्याशिवाय जर तुम्हाला विदाऊट कॉलरमध्ये किंवा राऊंड नेकमध्ये हवं असेल तर हे पर्टिक्युलर तुम्ही पहा, छान कपडा आहे. कलर कपड्याची तुम्हाला पूर्णपणे आमच्या इथे गॅरंटी मिळत असते. धुतल्यानंतरही याचा कलर जात नाही किंवा कधी कसं होत असतं, काही वेळा कपडा धुतला जातो ना त्यावेळेला त्याच्यावर दाणे येतात, म्हणजे 2-3 वेळा तर त्याचा नवेपणा असतो, पण त्याच्यानंतर त्यावर दाणे यायला लागतात. दाणे म्हणजे त्याची रू म्हणतात ना, कापूस तो निघायला लागतो. तर आमच्या इथल्या एकही कपड्यासोबत असं होत नाही. तुम्ही रफ अँड टफ त्याचा यूज करू शकतात. आणि जर तुम्हाला बिझनेस चालू करायचा असेल आमच्याजवळून तुम्ही येऊन होलसेलमध्ये सगळ्या वस्तू खरेदी करू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया राऊंड नेकमध्येच अजून व्हेरायटी. तर ही पर्टिक्युलर पहा, याचा कपडा इथे वेगळा देण्यात आलेला आहे. एकदम असं म्हणतो ना नऊ शायनी कपडा, काइंड ऑफ साटिन आहे, पण हा साटिन नाही, साटिनमध्येही यावर तुम्हाला मिक्स करण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा जो स्ट्रेचिनेस आहे ना तो जास्त तुम्हाला इथे मिळेल. आणि जर तुम्हाला छान असा डिफरंट प्लेन लुकमध्ये ओव्हरसाईजमध्ये हवे असेल तेही मिळेल. त्याशिवाय मल्टी कलरची ही वस्तू तुम्हाला इथे दाखवत आहे. 2 ते 3 कलरचा छान असं कॉम्बिनेशन इथे रेडी करण्यात आलेलं आहे. त्याशिवाय जर तुम्हाला छान अशी प्रिंट्स हवी असतील तर हे पर्टिक्युलर पहा, किती छान प्रिंटिंग याची रेडी करण्यात आलेली आहे. तर आज आपण ओनली गोष्ट करत आहोत टी शर्ट्सची, म्हणजे टी शर्टची आमच्याजवळ जेही व्हेरायटी आहे, व्हेरायटीज तर मित्रांनो खूप सगळे आहे, पण सगळेच एका व्हिडिओत दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला त्या व्हेरायटी पाहून घ्यायच्या असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत तुम्हाला, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक गोष्टीची गायडन्स प्रोव्हाइड करतील. ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असते ना तेही तिथे क्लिअर केली जाते. आणि जर तुम्ही पर्सनली ajmera fashion येऊ इच्छित आहात तर तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल, कारण की आम्ही इथे गुजरातमध्ये Surat मध्ये स्थित आहोत आणि तुम्ही महाराष्ट्रात किंवा कुठेही राहतात, जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, तुमच्या मनात हा प्रश्न असेल की मॅम ऑनलाईन ऑर्डर करणं सेफ तर आहे ना, तर हो मित्रांनो, आमच्या इथे ना जोही सामान तुम्ही ऑर्डर करतात ना त्याचा तुम्हाला इन्शुरन्स करून मिळतो. म्हणजे की जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करत आहात आणि रस्त्यामध्ये जर तुमची ट्रक आहे तिचा ॲक्सिडेंट झाला किंवा जर तुमचा पार्सल चोरी झाला, भगवान करे असं काहीच नको व्हायला, बट इन केस झालं तर तुमचे नुकसान नको व्हायला म्हणून यात आम्ही तुम्हाला रिफंड करतो का तर तुम्हाला सेम टू सेम माल इथून परत दिला जातो. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला आमच्या इथून मिळतो घेण्याचा. प्लस अजून एक प्लस पॉईंट असा आहे की तुमची आपली मदर टंग आहे मराठी, आपण मातृभाषा आपली मराठी आहे, पण जर तुम्हाला मराठीशिवाय अजून कोणती भाषा येत नाही तर तुम्हाला आपल्या लँग्वेजचे सेल्समॅन इथे मिळतात. आता ओन्ली मराठी झाली, पण तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, हिंदी, Gujarati, मराठी, इंग्लिश, पंजाबी, बेंगॉली दरेक लँग्वेजचे सेल्समॅन तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. तर एक म्हणतात ना, आपण कम्युनिकेशन जे असते ना ते एकदम चांगल्या रीते करू शकतो, कारण की आमचे जे सेल्समॅन असतात ना ते ट्रेन असतात दरेक गोष्टीमध्ये. तुम्ही कोणत्या एरियातून आहेत, तुम्ही प्रॉपर महाराष्ट्रातून आहेत, पण तुम्ही आउट ऑफ महाराष्ट्र राहतायत, म्हणजे समजा तुम्ही गुजरातमध्ये राहतायत, तर तुमच्याजवळ जो स्टॉक आहे ना तो महाराष्ट्राच्या पसंतचा तर राहायलाच हवा, पण गुजरातचे जे कस्टमर्स आहेत त्यांची चॉईस थोडी वेगळी असते. जर एक्झाम्पल जर मी तुम्हाला देऊ, जर तुम्ही साऊथमध्ये गेलेत तर त्यांना सिल्क साड्या जास्त आवडत असतात, सिंथेटिक साड्या आवडत असतात. पण नॉर्थमध्ये जर तुम्ही गेलेत तर तिथं वर्क साड्या किंवा ज्यावर वर्क असतं ना, stone work, diamond work, embroidery work, तशा प्रकारचे वर्क नॉर्थ इंडियामध्ये जास्त पसंत केले जातात. तर ही वस्तू जी आहे आमच्या सेल्समॅनला माहीत आहे की कशा प्रकारच्या वस्तू तो तुम्हाला आमच्या इथे दिल्या जातात आणि तोच स्टॉक तुम्हाला दाखवला जातो, जेणेकरून तुमचा बिझनेस लवकर ग्रो होईल आणि जर तुम्ही तुमच्या कस्टमर्सला ह्या वस्तू दाखवत आहेत तर तो तुम्हाला प्लस पॉईंट होतो. तर चला, गप्पा तर खूप झाल्यात, पाहूया थोडं पुढे अजून. आणि ही जी पर्टिक्युलर आहे तुम्हाला विथ हॅट देण्यात आलेली आहे, हा इथे टोपी देण्यात आलेली आहे, जेणेकरून याला हुडीही म्हणता येतं, पण टी शर्ट टाईपमध्ये आहे ही. आणि राऊंड नेकमध्ये अजून प्रिंट्स, हे पहा, राऊंड नेक, व्ही नेक, आपण म्हणतो ना जेवढ्या प्रकाराचे डिझाईन्स असतात ना टी शर्ट्समध्ये सगळे तुम्हाला आमच्या इथे मिळत असतात. जर तुम्हाला अजून कलेक्शन जाणून घ्यायचं आहे तर तुम्हाला नंबर स्क्रीनवर दिलेले आहे, तिथे कॉल करू शकतात. आणि तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम व्हिडिओजमध्ये तुम्ही प्राईस मेन्शन का नाही करत, तर याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही ॲज अ होलसेलर सेल करतो आणि जर मी तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राईस व्हिडिओमध्ये मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल, व्हिडिओ थांबवा, स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवर तिथे कॉल करा किंवा मेसेज करा किंवा तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा, त्याची प्राईस तुम्हाला कळेल, कितीचा कलर चार्ट आहे. कारण की आम्ही ही वस्तू इथे सेट वाईज विकत असतो, म्हणजे 4चा, 5चा किंवा 6चा त्याचा एक सेट असतो, तो सेट तुम्हाला घ्यावा लागतो होलसेलमध्ये. तर I hope तुमचा हाही डाऊट इथे क्लिअर झाला असेल. चला, व्हिडिओज तर खूप व्हिडिओजमध्ये तर सगळंच दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं, कारण की एक टाईम लिमिट असते ना मित्रांनो, तीही जाळवावी लागत असते. म्हणून कोणत्याही प्रकाराचा प्रश्न असेल आपल्या मनात तो तुम्ही डायरेक्टली आमच्याशी विचारू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस तुम्ही सुरू करू शकतात. चला अजून 2-3 पाहूया न्यू सॅम्पल्स. आणि ते म्हणजे ही मॅटी फॅब्रिकमध्ये विथ पॉकेट देण्यात आलेला आहे. आणि जर मी इथे पॅकिंगची गोष्ट करू तर तुम्हाला वेगवेगळ्या टाईपच्या पॅकिंगमध्ये इथे वस्तू मिळत असतात. तर हा पर्टिक्युलर जो आहे छान असा डब्बा देण्यात आलेला आहे. आता हे आपण म्हणतो ना, ही वस्तू रियूज करता येते. आता पॉलिथिनमध्ये जर राहिलं ना तर पॉलिथिन फेकली जाते, पण अशा प्रकारची काही वस्तू असते ना ती रियूज करता येते. घरात कोणत्याही प्रकारची वस्तू आहे तीही आपल्या इंडियन मदर ज्या आहेत ना या वस्तूंना खूप छान असं युटिलाइज करून घेतात. कोणत्या प्रकारचं खोकं असलं त्या खोक्यामध्येही छान अशा वस्तू भरून देतात. म्हणून हे मम्मीसाठी आहे, आपल्या मम्मी लोकांना त्यावर डाळ भरा, भाजी भरा, कोणतीही वस्तू प्रकाराची भरा, ते त्यांच्यासाठी. आणि जर तुम्हाला विकायचे असतील ह्या सगळ्या वस्तू तर ही वस्तू तुमच्यासाठी. हे पहा, साईज तुम्ही इथे पाहतायत, फुल लेंथ आहेत, कपड्याची क्वालिटी एक नंबर तुम्हाला मिळत आहे आणि कलर कपड्याची तुम्हाला आमच्या इथे पूर्णपणे गॅरंटी दिली जात असते. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ मेन्सवेअरच्या कलेक्शनवर आणि मेन्सवेअरमध्ये ओनली टी शर्टच्या कलेक्शनवर. अजून मी तुमच्यासाठी मेन्सवेअरमध्ये आमच्याजवळ ज्या ज्या वस्तू आहेत त्याचे सेपरेट व्हिडिओज घेऊन येणार आहे, तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याशिवाय तुम्हाला आमच्याकडे खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं की sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighties, अजून खूप सगळ्या वस्तू. सांगणंही मतलब म्हणजे असं होतं ना की काय काय सांगू, जर पाहायला तुम्ही इथे याल तर तुम्हाला आयडिया येईल की इथे किती सगळ्या वस्तू मिळतात. म्हणून एकदा तुम्ही व्हिजिट करा आणि जर व्हिजिट करणं पॉसिबल नसेल तर तुम्ही आमचं ऑनलाईनही कलेक्शन चेक करू शकतात. नंबर्स तुमच्या स्क्रीनवर दिलेले आहेत आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुमच्या ज्याप्रमाणे तुम्हाला फावेल तशा प्रकारे तुम्ही या. आणि जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.